नको दादा नको भाई, आमका व्हई फक्त अर्चनाताई, अशा घोषणा देत अपक्ष उमेदवार अर्चना घारे परब यांच्या समर्थकांनी सावंतवाडी शहरात झंझावाती प्रचार रॅली काढली. यावेळी शहरातील नागरिक, व्यापारी यांची भेट घेत घारे परब यांनी एक महिला उमेदवार म्हणून मला एकचदा संधी द्या, मी विकासाचं व्हिजन घेऊन आपल्या विकासासाठी कटिबद्ध राहील अशी साद घातली. सावंतवाडीतील घारे समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण बाजारपेठ परिसर दुमदुमून काढला. यावेळी आपलं विकासाचं व्हिजन अर्थात पाकीट यावर शिक्कामोर्तब करून, अर्थातच पाकीटसमोरील बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं त्यांनी मतदारांना साकडे घातले. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आजपासून आम्ही आता अर्धा तास झाला फिरतोय आणि प्रत्येक मतदारांना प्रत्यक्ष भेटतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद सगळ्या मतदारांचा आहे. आणि मला प्रत्येक वेळा असं वाटतं की आम्ही तुला लहानाचं मोठं होताना बघितलं आणि अजून मोठं आम्हाला करायचंय, ह्या भावना प्रत्येकाच्या आहेत. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते आणि आमचं आता हे आता भेटणं चालू राहणार आहे एक तास.
निवडून आल्यावर पहिला निर्णय आपण काय घेणार, कुठला अजेंडा असणार असा ठोस?
सगळ्यात पहिलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रोजगाराचा मुद्दा हा आमच्या अजेंड्यावर पहिला आहे आणि सावंतवाडीचा विकास हा सगळ्यामध्ये आपला मोठा विषय आहे.